Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मोदीजींचे फोटो लावून तांदूळ विकणाऱ्या टोळीची चौकशी करा, वितरण अधिकाऱ्यांचे आदेश. सोलापूर शहरात विविध भागामध्ये देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे फोटो लावून त्यावर भारत चावल ब्रँड नावाने तांदूळ विकणाऱ्या टोळीचा शोध लावून योग्य ती कायदेशीर कारवाई करा, असा आदेश सोलापूर जिल्हा वितरण अन्नधान्य अधिकारी यांनी सोलापूर शहरातील अ ब क ड परिमंडळ अधिकाऱ्यांना दिला आहे. अशी माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे Solapur Mahanagar Palika प्रमुख व महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेश अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. सोलापूर शहरात वाड्यावर व गरीब कामगार वस्त्यात, झोपडपट्टी वसाहतीत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचा फोटो लावून भारत ब्रँड चावल चारचाकी गाड्यावर, ट्रॉलीवर, कंटेनरवर विकण्यात येत आहे. सदर तांदूळ एकोणतीस रुपये प्रति किलो या दराने विकला जात आहे. त्याचबरोबर ग्राहकाकडून आधार कार्ड, पॅन कार्ड व रेशन कार्डचे झेरॉक्स अशा गोपनीय आणि महत्त्वाचे कागदपत्र घेत आहेत. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने चौकशी करावे असे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले होते. त्यावरून अन्नधान्य वितरण अधिकारी सोलापूर यांनी सोलापूर शहरातील अ ब क ड विभागीय अधिकारी यांना संबंधित प्रकरणी तांदूळ विक्री टोळीचा तपास करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी असेही आदेश काढण्यात आले आहे, असेही पत्रकात नमूद करण्यात आले आहे.
आज मी त्या विक्रेत्याला काय विचारलं की बाबा तू द्यायला लागला तर तू आधार कार्ड नंबर घ्यायला लागला, मग त्याची रिसिप्ट का पावती का देत नाही?
पावती दिला का तुम्हाला त्यांनी?
आम्हाला पावती मलाच नाही, मी फक्त विचारायला गेलो सामान्य नागरिक. शेवटी मी काय केलो, आमचे आदरणीय जिल्हा प्रमुख प्राध्यापक अजयजी शास्त्री, त्यांनी प्राध्यापक आहेत, माझ्यापेक्षा त्यांची बुद्धी फास्ट चालती, आम्ही थोडं ह्याच्यात आहे, पण त्यांच्याच हाताखाली आम्ही काम केलेलं केले, त्यांच्या अनुसाराने आम्ही ती थोडं बघितलो की आम्हाला ती अयोग्य वाटलं. अयोग्य वाटलं म्हणल्यानंतर आम्ही काय केलं की बाबा भारत चावल आहे, मोदीचा फोटो आहे, त्या हिशोबाने तुम्ही देता, ठीक आहे, तुम्हाला परमिशन आहे, दिली आहे, मान्य करतो, मग त्याला रिसिप्ट द्या आम्हाला. तो तो वितरक काय म्हणला नाही, म्हणलं चल बाबा पोलीस स्टेशनला.
आधार कार्ड आणि रिसीट दिला नाही त्यांनी. रिसीट तर कंपल्सरी दिलंच पाहिजे कुठल्याही व्यवहारामध्ये. पैसे घेऊन रिसीट न देता हे सगळा व्यवहार कर करताय म्हणून लावताय कोणाचा फोटो आणि कोणाची बदनामी करताय.
आणली गेले.
हे जर त्यांची बदनामी होत असेल किंवा त्यांनी जाणून बुजून करत असतील याची चौकशी पोलीस खातं करायला पाहिजे. जे वितरी अधिकारी आहेत, जे शासकीय अधिकारी आहेत, पुरवठा अधिकारी, यांच्याकडे आपण तक्रार केलेली आहे.
सखोल चौकशी व्हावी, अन्न पुरवठा.
त्याच्यावर रीतसर कारवाई होईल आणि कारवाई करतील अशी आम्हाला आशा आहे. बघूया काय करतात ते.
आणि कारवाई नाही झाली तर जिल्हा प्रमुखाच्या आदेशानुसार याच्या पुढे एकही गाडी मोदीचा फोटो लावून सोलापूर सिटीमध्ये दिसली की तोडफोड केली, काय केली, त्याला टोटली प्रशासन जर असेल, हे जिल्हा प्रमुखाच्या आदेशाने मी उपशहर प्रमुख या नात्याने मी सांगू शकतो.
जय महाराष्ट्र. सोलापुरात गेल्या पंधरा दिवसापूर्वी जो मोदी भारत देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांचे फोटो आणि भारत चावल ब्रँड या नावाचा फलक आणि डिजिटल बोर्ड लावून ठिकठिकाणी तांदूळ माफियांनी नागरिकांचे विक्रेत ग्राहकांचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड, रेशन कार्डचं झेरॉक्स घेऊन तांदूळ विक्री करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सोलापुरात झालेला आहे. याबाबत शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणीत सर्व शिवसैनिकांनी त्यापैकी उपशहर प्रमुख जानकर, जिल्हा प्रमुख अजय दासरी यांच्या आदेशानुसार सदर गाडी पोलिसांच्या ताब्यात दिली. या बाबतीमध्ये पोलीस जेलरोड पोलीसमध्ये गुन्हा दाखल झाला आणि एक निवेदन महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने माननीय जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आला की या संबंधित लोकांना शोधून त्यांच्यावर कठोर कारवाई करा. हे लोकांची फसवणूक आणि राजकीय जाहिरातदारीचा जा जाहिरातबाजीचा हा विषय आहे, अशा प्रकारची मागणी केल्यावरून माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी अन्नधान्य वितरण अधिकारी यांच्याकडे तो पत्र धाडला, तो पत्र पाठवला आणि त्यानुसार माननीय अन्नधान्य वितरण अधिकारी सोलापूर विभाग यांनी परिमंडळ अ ब क ड या सर्व विभागीय अधिकाऱ्यांना आदेश काढलेला आहे, संबंधित तांदूळ विक्रेत्या माफियांना ताब्यात घेऊन प्रकरण सखोल चौकशी करून कारवाई करा अशा प्रकारचा आदेश देण्यात आलेला आहे. त्याप्रमाणे त्याचं एक प्रत आम्हाला देखील त्यांनी पाठवून दिले तक्रारदार म्हणून. या बाबतीमध्ये एक मोठा स्कॅन्डल, एक मोठं रॅकेट या ठिकाणी आपल्याला समोर येण्याचे चिन्ह नाकारता येत नाही आणि या बाबतीमध्ये खरोखरच चौकशी व्हायला पाहिजे अशा प्रकारची मागणी मी करीत आहे. आणि अन्यथा महाराष्ट्र कामगार सेना कदापि स्वस्थ बसणार नाही, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कदापि ब स्वस्थ बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.